नमस्कार कुलकर्णी साहेब.
नमस्कार.
हां, शेतकरी बंधूंनो, आपल्यामध्ये इफको कंपनीचे सुनील कुलकर्णी साहेब आलेले आहेत आणि गेल्या साधारणतः 10-12 वर्षापासून ते औरंगाबाद जिल्ह्याचं काम पाहतात. त्यांचा शेतकरी संपर्कही जास्त आहे आणि त्यांना शेतीमध्ये जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्याचा चाललेला उपक्रम पाहण्याची सुद्धा खूप हौस आहे. असे कुलकर्णी साहेब आपल्या आज केंद्रामध्ये आलेले आहे. मला एक त्यांना प्रश्न विचारायचा, आपले जे गेल्या वर्षापासून जो नॅनो टेक्नॉलॉजी युरिया बॉटलीमध्ये आलेला आहे, तर त्या संदर्भात आपण शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकरी बांधवांनो, आपण पारंपरिक गेल्या कित्येक वर्षापासून साधा युरिया वापरतो, दाणेदार युरिया असेल किंवा फील्ड युरिया असेल.
बर.
पण आपण जर त्याचा जर थोडा विचार केला तर तो टाकलेला युरिया फक्त 30% पिकाला मिळतो आणि 70% युरिया हा वाया जातो वेगवेगळ्या कारणामुळं.
बर. लॉस होतो.
ज्याचं आपण त्याला म्हणू की जर युरिया जर हवेत पडला तर त्याचं बाष्पीभवन होऊन जातं आणि जर आपण शेतामध्ये दिलं आणि त्याच्यानंतर जर पाणी दिलं तर ते निचऱ्या वाटे ते खाली जातं.
हां. बर.
म्हणजे आणि त्याच्यामुळं काय झालं आहे की जमिनीचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण आणि हवेचं प्रदूषण या तिन्हीचंही प्रदूषणाला युरिया हा कारणीभूत आहे.
वाढलं. बर.
आणि शेतकरी बांधवांना काय वाटतं की युरिया टाकल्यानंतर पीक हिरवंगार होतं, त्याच्यामुळं युरियाचा डोस जो आहे तो डबल टिबल करण्याचा प्रयत्न करतो आणि युरियामुळं पीक हिरवंगार दिसतं, शेतकरी खुश होतो.
वापर जास्त झाला.
पण ॲक्च्युली त्याचा उत्पादनामध्ये किती हे होतो तो कळत नसल्यामुळं सुरुवातीला शेतकरी त्याच्यावर हे करतो.
किती रोल आहे. हां.
आणि ह्याच्यामुळं अजून एक नुकसान असं झालं होतं की बाबा जास्त युरियाच्या वापरामुळं पीक जे हिरवंगार झालं त्याच्यामुळं कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढला, त्याच्यानंतर त्याचे स्प्रे वाढले त्याचे.
रोगाचं प्रमाण वाढलं, हां, कीड हां.
हे सगळं बघत असताना ज्यावेळेस संशोधन सुरू होतं त्यावेळेस आपले जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी एक हे केलं होतं की बाबा हे नवीन तंत्रज्ञान काहीतरी आलं पाहिजे भारतामध्ये, शेतकऱ्यांना खर्च कमी झाला पाहिजे.
हां.
जरी आपल्याला वाटत असेल की युरियाची गोणी 266 रुपयाला आहे, पण त्याच्यावर जवळपास 2,000 ते 2,500 रुपये सबसिडी मिळते, त्याच्यामुळं ती 266ला आहे.
हो, मिळते.
मग तो जर आपण जर कॉस्ट जर बघितली तर याचा अर्थ फार मोठ्या प्रमाणामध्ये आपला पैसा हा युरियामध्ये खर्च होतो.
हां. खर्च होतो.
मग ह्याच्या अनुषंगाने इफकोनी नवीन तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी नॅनो युरिया हे तंत्रज्ञान विकसित केलं. आणि आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट अशी आहे की हे तंत्रज्ञान भारतात विकसित झालं आणि आतापर्यंत जे आपल्याला काही जे रॉ मटेरियल किंवा जे काही आपल्याला पोटॅश किंवा हे जे लागतं आपण सगळं इम्पोर्ट करतो, पण हा असा पहिला प्रोडक्ट आहे की जो भारतामध्ये त्याला हे मिळालं आहे, आपल्याला भारतातलं वापरला गेला आणि त्याला भारतात दुसरा वाचला.
हो, म्हणजे जे मटेरियल लागतं ते सगळं भारतातलंच वापरता तुम्ही, म्हणजे विदेशी पैसा वाचला आपला.
दुसरा असं की त्याचं पेटंट आपल्याला मिळालेलं आहे.
बर.
आज आपण ते इतर 3-4 देशामध्ये एक्सपोर्ट करतो आहे.
करू शकतो.
म्हणजे ही परिस्थिती आहे की आपण आज युरिया इफकोनं लावलेला आहे आणि इफकोला त्याचं पेटंट मिळालेलं आहे.
आणि याचा शोध इफकोनच लावला सायंटिस्ट. वा.
तुम्हाला सांगायला हरकत नाही की आपण आता रिसेंटली श्रीलंकेला 10 लाख बॉटल्स या नॅनो युरियाचं निर्यात केलं.
निर्यात केल्या, निर्यात केल्या.
तर अशा पद्धतीने जर हा युरिया जर ते एवढा उपयोगी आहे तर आपण शेतकऱ्यांनी थोडा थोडा वापरून त्याचा आपल्याला फायदा घेण्याचा आपण प्रयत्न करावा.
प्रयत्न केला.
त्याच्यामध्ये आपण जर फायद्याकडे जर गेलो तर आपण एक गोणी युरियाची घेतो 45 किलोची.
हो.
युरियाची बॉटल जी येते ती 500 mlची बॉटल येते, फक्त एक बॉटल.
ती किती क्षेत्रासाठी वापरावी?
ते आपण साधारणपणे एक युरियाला एक बॅग आपण रिप्लेस करू शकतो.
अच्छा, म्हणजे 1 एकर एरियासाठी चालू शकतो.
1 एकर म्हणजे कसं आहे की सुरुवातीला आपण 1 एकर युरिया वापरतो, पण ज्यावेळेस पिकाचं वाढ होती त्यावेळेस आपण 2 वापरतो.
हां. अवस्था, हां हां हां.
एक ठोकताळा असा आहे की एक गोणी युरियाच्या ऐवजी एक बॉटल युरिया हे वापरावे.
वापरावी. बर. तिथे स्प्रे कसा करावा?
हा त्याचा ह्याचा स्प्रे असा करावा की हा आपण 2 ते 4 ml प्रति लिटर पाण्याला आपण देऊ शकतो.
अच्छा, 2 ते 4 मिली 1 लिटर पाण्याला.
म्हणजे जर समजा 15 मिली याचा जर पंप असेल लिटरचा, तर साधारण 50 ते 60 ml आपण त्याच्यापर्यंत वापरू शकतो.
हां. पंप असेल तर त्याला वापर करावा. बर.
याचा अर्थ एका बॉटलमध्ये 10 स्प्रे, 10 आपले पंप होऊ शकतात.
होऊ शकतात.
आणि त्याच्यानंतर ह्याचा दुसरा एक फायदा असा आहे की हा जो युरिया आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केला आहे तो 240 रुपयाला केला.
बर.
म्हणजे जो युरियाची गोणी 266 आहे त्याच्यापेक्षाही कमी भावामध्ये आपण 10% रेट्स कमी केले.
ती पण कमी आणि इझिली हँडलिंगला इझिली, वजन कमी केलं तुम्ही.
दुसरा एक हँडलिंगला एक सोपा आहे. तुम्ही लक्षात घ्या की आपण आज इथं प्लेन एरियामध्ये आहेत म्हणून ठीक आहे, पण जिथं डोंगराळ प्रदेश आहे किंवा जसं कोकणातला भाग आहे तिथं युरियाची बॅग पाठीवर घेऊन जाणं सोपं नाही आहे.
हां. हो. घेणं शक्य नाही, शक्य नाही.
त्याच्यापेक्षा तुम्ही ही बॉटल जी आहे स्वतः घेऊन जाऊ शकता, वापरू शकता, तुम्हाला त्याच्यामध्ये तो एक होतं.
हां. हो.
दुसरं असं प्रदूषण कमी होतं. तिसरा याच्यात फायदा असा आहे की हा आपण फवारणार आहे, त्याच्या कार्यक्षम वापर ह्याचा 80% आहे, 80 ते 86% हा कार्यक्षम.
हां, कार्यक्षम वापर. हो. लॉसेस कमी.
म्हणजे याचा अर्थ भविष्यामध्ये 2 बॅग युरियाच्या ऐवजी आपण एक बॉटल युरियाने करू शकतो. याचा दुसरा एक फायदा असा आहे की हा आपण स्प्रे देतो आहे आणि शक्यतोवर आपण युरिया कधी काय करायचो की आपण जमिनीवर द्यायचो, तर त्याच्यामुळं काय व्हायचं की ऑटोमॅटिकली तणाला देखील तो युरिया मिळायचा आणि तणाची वाढ व्हायची.
हां. मिळायचा, बरोबर. वाढवायचं इनडायरेक्टली.
तर ह्या केसमध्ये आपल्याला एक फायदा होईल, पिकाला देत असल्यामुळं आपल्याला तणाचा बंदोबस्त देखील कंट्रोलमध्ये होतो.
फक्त पिकाला देता येतो. मग तो करता येतो.
तो एक सगळ्यात मोठा भाग आहे.
बिलकुल बिलकुल. मोठा फायदा आहे. हां.
आणि एक लक्षात घ्या की आपण ज्यावेळेस सुरुवातीला युरियाचा डोस देतो आणि ज्यावेळेस पीक फुलोऱ्यामध्ये येतं त्यावेळेस थोडं हळूहळू नत्राचं प्रमाण कमी होत जातं. आणि त्यावेळेस जर आपण ही जर फवारणी दिली, कारण आपल्या इकडे शास्त्र आपल्यामध्ये आहे की आपण 2% युरिया फवारणीचा शिफारस आपण देतो, तर 2% फवारणी लोक युरिया देत नाहीत, पण आपण नॅनो युरिया त्याच्यामधून स्प्रेमध्ये जर दिला तर बऱ्यापैकी आपण त्याचा हे वाचू शकतो.
हां, तर पिकात हो. हो, आहेच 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 आहे, आहेच आहे 1% जर गेले. हां. हां.
दुसरा असा एक आहे की जर ज्यावेळेस छोटेसे फळं असतील फळबागामध्ये,
हो, किंवा कडधान्यामध्ये किंवा कुठल्याही स्टेजला.
हां कुठल्याही याच्यामध्ये नाही नाही जिथं फळगळाचं प्रमाण आहे, जसं तुमचं मोसंबी आहे, डाळिंब आहे किंवा आंबा आहे, तर तिथं जर आपण फवारलं ते बारीक असताना तर ते फळगळ थांबती.
हां हां. प्रमाण जास्त. हां, मोसंबीची फळगळ आहे. हां. हो हो. हां. हां.
फळगळ थांबली याचा अर्थ शेतकऱ्यांचं उत्पादन हे त्यामध्ये निश्चितच वाढ होणार आहे.
निश्चित वाढ होते. हां, बरोबर.
तर ह्या दृष्टीनं हे तंत्रज्ञान आपण विकसित केलेलं आहे.
म्हणजे अतिशय, हां, म्हणजे कुलकर्णी साहेब, म्हणजे काय म्हणते, या गोष्टीला उपमा देणे शक्य नाही, इतकं मोठं शेतकऱ्यासाठी उपयुक्त असं संशोधन आपण झालेलं आहे. या संशोधनाबद्दल आपलं विभागीय कृषी विस्तार शिक्षण केंद्राच्या वतीनं खरं म्हणजे उशीर झाला तुमचं अभिनंदन करण्यासाठी, तरी मी या तुमच्या संशोधनाचं आणि शेतकऱ्यांनाही वापर करण्यासाठी एक आव्हान करतो आणि आपल्या पीक उत्पादनामध्ये निश्चित या नॅनो टेक्नॉलॉजी उत्पादन होणार आहे अशी आपली ग्वाही शेतकऱ्याला मिळालेली आहे. आपण जे उपयुक्त जी माहिती सांगितली याबद्दल विभागीय कृषी विस्तार शिक्षण केंद्राच्या वतीने आपले आभार मानण्यात आहे. धन्यवाद.
माझं एकच आव्हान आहे या प्रसंगी, आपण जर युरिया वापरतो साहेब, जिथं 2 बॅग युरिया वापरतो आपण, तिथं 1 बॅग युरिया आणि 1 बॅग नॅनो असं आपण जर वापरलं आणि त्याचे जर आपण रिझल्ट बघितले, कारण माझ्याकडे जे आता जे रिझल्ट्स मी पाहतो, मी गव्हाचे आलेले आहेत, कापसाचे आलेले आहेत, अतिशय उत्कृष्ट रिझल्ट्स शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. तर एक नवीन तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, तर त्याचा सगळ्यांनी वापर करावा आणि इतर शेतकऱ्यांनी देखील त्याच्याबद्दल आपण सांगण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून हा युरिया जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवता येईल. धन्यवाद.